नमस्कार श्रोते हो, सुमंगल क्रिएशन्समध्ये आपले हार्दिक स्वागत. रामरक्षा याचं महत्त्व जाणून धन्य व्हाल, न विसरता रोज वाचन कराल. रामरक्षेची कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीने शंकरास विचारले, जसे विष्णू सहस्त्र नामावली आहे तसेच रामाचे एखादे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस या रामरक्षा स्तोत्राविषयी सांगितले. पण मुळात रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला एक कथा आहे. ती कथा अशी आहे. आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. शंभर कोटी श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळावेसे वाटू लागले. देव, मानव आणि दानव भगवान शंकराकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावे यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचे ठरवले. शंभर ही समसंख्या असल्याने कितीही वाटणी केली तरी एक श्लोक राहिलाच. हा अनुष्टुभ छंदातील असल्याने एका श्लोकात बत्तीस अक्षरे होते, त्याचीही वाटणी केली. शेवटी दोन अक्षरे शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही दोन अक्षरे मी माझ्याकडेच ठेवतो. असे सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितले व ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचे मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरे स्वतःजवळ ठेवली याचाच अर्थ त्यात काहीतरी महत्त्वाचे असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागोमाग एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावे याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुलका लागला आणि नेमके त्याच वेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे बघितले. त्यांना त्यांचे कौतुक वाटले. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नात जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितले आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशी रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचे नाव होते Budhkaushik rushi. यांचे वर्णन रामरक्षेच्या पंधराव्या श्लोकात केलेले आहे. आदिष्टवान यथा स्वप्ने रामरक्षा भीमां हरा तथा लिखितवान प्राप्तः प्रबुद्धो बुधकौशिकः.
शतकोटीचे बीज वाचे उच्चारी. शतकोटीचे बीज म्हणजे राम ही ती दोन अक्षरे. श्री रामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व काय? परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन करताना सांगितले की रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असे लक्षात येईल की प्रभू रामचंद्रांना राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला आहे. Budhkaushik ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितले आहे. त्यामुळे रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असे आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमार वयातील मुलांनी तर रामरक्षा नित्याने अवश्य म्हणावी. त्यामुळे वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणाने शक्ती उत्पन्न होते व ती आपली सदा सर्व काळ रक्षण करते. आबालवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्याच्यापासून निश्चित फायदा आहेच. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पण पद्धत आहे. कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून सुरुवात करावी. शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी नऊ वेळा रामरक्षेचे पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटले की त्याच्या यमनियमांचे पालन करणे आलेच, याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असे आहे. रामनाम घेत असताना लक्ष नामावर स्थिर झाले की मन लक्ष अधिक मन बरोबर लक्ष्मण होते. नामस्मरण करता करता मन उन्मत्त होते, म्हणजेच हनुमान होते. हनुमान झालेले हे मन भक्तीमध्ये रत झाले की भरत होते. असे मन सततच्या नामस्मरणामुळे तृप्त होते, त्यातील विकार नाहीसे होतात. शत्रूचे हे मन हनन करते म्हणून ते शत्रुघ्न होते. अशा नामस्मरणाने मन शांत होते, शीतलता प्राप्त करते, म्हणजेच सीता होते. सीता झालेल्या या मनात दुसरा कोणाचा विचार येऊ न शकल्याने ते रामस्वरूप होते. रामरक्षेच्या एका श्लोकाबद्दल कदाचित माहिती असेलही सगळ्यांना. रामो राजमणी सदा विजयते रामं रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः.
रामानास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलया सदा भवतु मे भो राम मामुद्धर. या श्लोकात राम या नामाच्या सगळ्या विभक्ती आल्या आहेत. रामो रामः प्रथमा, रामं द्वितीया, रामेण तृतीया, रामाय चतुर्थी, रामानास्ति रामात पंचमी, रामस्य षष्ठी, रामे सप्तमी, भो राम संबोधन. या श्लोकात रकाराची पुनरावृत्ती असल्याने गर्भारपणात हा श्लोक म्हटल्याने जन्माला येणारे बाळ बोबडे किंवा जीभ जड असलेले होत नाही. रामरक्षा आरोग्यरक्षक कवच. श्री रामरक्षा स्तोत्र हे आजही कित्येक घरामध्ये तिन्ही सांजेला आवर्जून म्हटले जाते. आजारी व्यक्ती वा शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्या रुग्णाला रामरक्षा ऐकवली जाते. रामरक्षाच का, असे काय रहस्य या मंत्रात दडले आहे? राम नाम कवच. शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कंदो दिव्यायुधः पातु भुजो भग्नेश कार्मुका करो सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभि जांबवदाश्रया सुग्रीवेशः कटिः पातु सक्तिनी हनुमत्प्रभु उरु रघुत्तम पातु रक्षकुल विनाशकृत जानुनी सेतु कृतत् पातु जंगे दशमुखान्तकः पादो बिभीषण श्रीद पातु रामोखिलं वपु. असे कवच या स्तोत्रात आलेले आहे. कवच म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवाचे रक्षण करण्यासाठी मंत्र धारण करणे. थोडक्यात आपले संपूर्ण शरीरच रामनामाने अभिमंत्रित करणे. या कवचाची फलश्रुती नीट पहा. पाताल भूतल व्योम चारिणं छद्म चारिणः न दृष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामाभि. म्हणजे पाताळ, भूमी आणि आकाश या तिन्ही लोकात संचार करणारे, छद्मचारिणः म्हणजे खोटे सोंग घेणारे असे राक्षस रामनामाने रक्षिलेल्या लोकांकडे नजर वर उचलून पाहू पण शकत नाहीत. आता थोडे थांबा. छद्मचारिणः हा शब्द पुन्हा वाचा. काही आठवतं?
विज्ञान शिकत असताना सिडोपोडियम हा शब्द आपण शिकलेला असतो. अमिबासारखा जीव हे सिडोपोडियम म्हणजे छद्मपाद म्हणून ओळखले जातात. थोडक्यात इथे राक्षस हे शिंग वगैरे असलेले राक्षस नसून सूक्ष्मजीव आहेत. आयुर्वेदात विशेषतः सुश्रुत संहितेत कृमी, राक्षस असे शब्द अनेक ठिकाणी सूक्ष्मजीवांसाठी वापरण्यात आलेले आहेत. आजवर आयुर्वेदिक डॉक्टरांना वैद्यकीय उपचार करत असताना अनेक वेळेला रामरक्षेचा लाभ झालेला आहे. यामागील कारण शोधता शोधता ही गोष्ट लक्षात आली आहे. रामरक्षा सिद्ध कशी करावी? एकशे एकवीस रोज एकदा ठराविक ठिकाणी ठराविक वेळी म्हटल्याने रामरक्षा सिद्ध होते किंवा गुढीपाडवा ते रामनवमी या काळात दररोज तेरा वेळा किंवा अश्विन प्रतिपदा ते नवमी म्हणजे शारदीय नवरात्रात दररोज तेरा वेळा पठण केल्याने रामरक्षा सिद्ध होते. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.